स्त्री जे करू शकते ते कुणीच करू शकत नाही मला वाटतंय. म्हणजे एका स्त्रीमध्ये जी पॉवर असते काही करण्याची, तर ती कुणाच्यातही नाही. आत्ताच्या स्त्रिया इतक्या इतक्या स्ट्रॉंग आहेत की मी माझ्या गावाकडे पाहिलेल्या आहेत मुली की जे ज्यांना ज्यांच्या डोळ्यात खूप मोठी मोठी स्वप्न आहेत पण त्या करूच शकत नाही. ह्या पात्रांसारखं रिअल लाईफ माणसं आहेत, अशा मुली आहेत.
बरं.
आपण आपला गुरु शोधला पाहिजे जो आपल्याला योग्य मार्गदर्शन दाखवेल. मी असं म्हणणार नाही की खूप स्ट्रगल झालं किंवा खूप इझिली पण मिळालं असं नाही. तो आहे कुठेतरी एक प्रभाव देवीचा किंवा ती श्रद्धा आहे कुठेतरी. कोणी आजकालच्या स्त्रिया ज्या आहेत त्यांना कोणी थांबवू शकत नाही, त्यांना माहिती आहे त्यांना काय करायचंय. बायका भेटल्या तरी ती त्या मला बोलतात की आमच्या मुलीला कमळीसारखंच व्हायचंय, ती कमळीसारखं कमळीच, मी कमळी होणार हेच म्हणते. माझ्या वाट्याला खूप चांगली माणसं आली, त्याच्यामुळे मला कामं मिळत गेली.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मंडळी, आज मी आलेलो आहे कमळी या मालिकेच्या सेटवरती. अ, नवरात्राला खरं तर सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सवाचा हा विशेष भाग आहे आणि अर्थातच अ, या मालिकेमध्ये जी अगदी सशक्तपणे जिने आदर्श सगळ्यांसमोर निर्माण केलेला आहे ती म्हणजे कमळी, म्हणजेच कलाकार अर्थातच विजया बाबर आत्ता माझ्यासोबत आहे. मनापासून एकतर अ, तुझं मनापासून स्वागत आहे आणि अ, तुला नवरात्र उत्सवाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना पण खूप खूप शुभेच्छा.
हो, ज्याप्रमाणे घट बसलेले आहेत नवरात्र उत्सवामध्ये आणि अ, ते स्त्री सामर्थ्य, स्त्री शक्ती याचं एक अ, रूप आहे ते तू पडद्यावर सुद्धा साकार करतेस. मला त्याच्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल की हे सगळं अ, एवढं स्ट्रॉंग कॅरेक्टर अल्पावधीतच खूप लोकप्रियही झालेलं आहे आणि आदर्श वस्तुपाठ निर्माण करावा असं हे आहे. काय सांगशील?
मी नेहमी सांगते की माझ्या वाट्याला आलेली प प्रत्येक पात्र ही खूप जास्त इन्स्पायरिंग आहेत आणि खूप जास्त काहीतरी देणं करतात आणि त्यामुळे ते मला खूप जास्त असं रिस्पॉन्सिबल फील होतं ते करताना आणि त्याचा मी खूप पुरेपूर प्रयत्न करत असते माझ्या परीने. पण मला खूप खूप आनंद आहे आणि मी खूप नेहमीच म्हणते की मी खूप लकी फील करते की असे असे अशी पात्र माझ्या आयुष्यात आली ज्याने मला स्वतःलाच त्यातनं बरंच काय काय शिकायला मिळतं. विजया म्हणून पण एक स्त्री म्हणूनही खूप बऱ्याच काही सांगून जातात ही पात्र आपल्याला. आपण जसे जसे सीन करत जातो, जसं जसं त्यांचा अभ्यास करत जातो तसं नकळतपणे खूप काही काही सांगून जातात आणि अंगवळणी त्या चांगल्या गोष्टी आपल्या पडतात असं मला वाटतं. आणि तेच मी सादर करते सगळ्यांसमोर आणि तेच सगळ्या आपल्या आया ताया आजींपासून तर त्या सगळ्या ज्या हे सगळं बघतायत तर त्यांच्यासाठीच मी हे सगळं करतेय. आणि मला वाटतं त्या खूप आपुलकीने आपुलकीने माझी सगळी पात्र त्यांच्यावरती खूप प्रेम देतात आणि वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या रूपात म्हणण्यापेक्षा वेगवेगळ्या, मी जेव्हा त्यांना भेटते माध्यमातून किंवा समोरासमोर भेटते तेव्हा मला त्यांच्या रिॲक्शनवरून कळतं की त्यांच्यावर किती प्रभाव आहे माझ्या कॅरेक्टर्सचा सगळ्या, आणि त्यामुळे मला किती ते धरून ठेवायचं आणि त्यांच्यापर्यंत पोचवत राहायचं आहे सतत.
नक्कीच. बरं, इतके सगळे स्ट्रॉंग इन्स्पायरिंग कॅरेक्टर हे उभं करत असताना आपल्या समोर कुठल्या ना कुठल्या तरी व्यक्तीचा म्हण किंवा इतर कुठलीही देवीचा वगैरे आदर्श असा असतो, आपण त्या कुठेतरी मनामध्ये पूजत असतो. तुझ्यासमोर अशी कुठली सशक्त स्त्री पात्र होती तुझ्या आयुष्यातली की ज्याच्यामुळे तू इतकं म्हणजे सामर्थ्यपणे या सगळ्या गोष्टी तू उभ्या करू शकतेस आमच्यासमोर?
मला वाटतं माझ्या मी घरी जसं म्हणाले मी किती फॅमिलीशी कनेक्टेड हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे माझी आई, ताई, वहिनी, आम्ही ह्या तिघींकडे मी बघत आले. म्हणजे आई म्हणजे आई आणि ताईला तर मी बघतच आले लहानपणापासून, आणि ताई माझी तर दुसरी आईच आहे. त्यामुळे ह्या दोघींचं माझ्या आयुष्यात इतकं जास्त महत्त्व आहे, इतका जास्त प्रभाव आहे की त्यांच्या प्रत्येक क्वालिटीज माझ्यात मी इनबिल्ड करायचा प्रयत्न करते. आणि त्यामुळे मला वाटतंय आत्ता जेव्हापासून वहिनी पण आले तेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टीच त्यांच्याकडून खूप शिकण्यासारख्या आहेत आणि तेच मला हळूहळू घडवत गेलेत मला वाटतं.
नक्कीच. बरं, विजया ही प्रत्यक्ष आयुष्यात कशी आहे एक मुलगी म्हणून? इकडे जशी आम्हाला दिसतीये ती सगळ्यांना हवी हवीशी वाटते, आपल्यातलीच ती एक वाटते. प्रत्यक्षात तू कशी आहेस?
मी तशीच आहे. मी म्हणाले मी म्हणजे माझी पात्र जशी असतात तशीच आहे, म्हणजे स्वभावही तसाच आहे बऱ्यापैकी. खूप साम्य आहे माझ्या सगळ्याच पात्रांमध्ये. म्हणजे इनफॅक्ट कमळीचं पण जे पात्र आहे सो तिची जिद्द आहे जी, तिचं तिचा जो स्वभाव आहे, तिचा जो आपुलकीपणा आहे, दुसऱ्यांसाठी मदत करणारा, सो हा माझ्यातही आहे. त्यामुळे मला ते करायला थोडंसं जास्त थोडंसं सोपं जातं असं मी म्हणेन.
बरोबर. तू आजपर्यंत साकारलेल्या पात्रांमध्ये खूप म्हणजे स्ट्रगल आम्ही पाहिलेला आहे किंवा त्याच्यामध्ये खाचखळगी होते आणि मग जे काही तुझ्या वाटेला येईल ते सगळं यश होतं. प्रत्यक्षात कलाक्षेत्रामध्ये वावरत असताना तुझ्या आयुष्यामध्ये आलेले संघर्ष किंवा चढ उतार आणि मग याचा तू सशक्तपणे कशा प्रकारे सामना केलेला होता, अशा काही आठवणी आहेत का तुझ्या?
हो, म्हणजे खरं तर आता ही पा ह्या पात्रांबद्दल म्हणाल तर ही पात्र ॲक्च्युली ना जसं मी म्हणाले खूप काही शिकवून जातात, तसंच ह्या पात्रांसारखं रिअल लाईफ माणसं आहेत, अशा मुली आहेत.
बरं.
कारण मी माझ्या गावाकडे पाहिलेल्या आहेत मुली की जे ज्यांना ज्यांच्या डोळ्यात खूप मोठी मोठी स्वप्न आहेत पण त्या करूच शकत नाही आहेत, त्या स्वप्नांपर्यंत पोचू शकत नाही, कारण की त्यांचा फॅमिली बॅकग्राऊंड किंवा गावाकडे राह राहिलेल्या असल्यामुळे तिथे सोय सोयी सुविधा नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मी हे बघितलंय, खूप जवळून बघितलंय. म्हणजे मी पण माझं गाव खूप खेडेगाव असल्यामुळे वर्षातून एकदा वगैरे जाणं होतंच माझं कुठेही गेले तरी. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत आणि त्यांना ऑब्झर्व करून मी त्या पात्रांमध्ये माझे एफर्ट्स पुट इन करायचा प्रयत्न करते, सो that की ते प्रेक्षकांना तितकं रिलेटेबल वाटावं म्हणून माझा प्रयत्न असतो की या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आता खरंच खूप लोकं म्हणतात असं कोण घालतं का, तर खूप लोकांचं की परकर पोलकं कोणी नाही घालत, पण घालतात अजूनही आहेत खूप खेडेगावात ज्या मुली ज्यांच्याकडे कपडे घ्यायला पैसे नाही आहेत, त्यांच्याकडे कदाचित त्यांच्या आईने त्यांच्यात राहिलेल्या साडीतून किंवा राहिलेल्या कपड्यातून शिवून त्यांना दिलं असेल, तर अशीच कमळी आहे. सो ते असंच मी सगळी पात्र साकारण्याचा प्रयत्न करते माझ्या परीने. आणि माझ्या आयुष्यात म्हणाल तर मी असं म्हणणार नाही की खूप स्ट्रगल झालं किंवा खूप इझिली पण मिळालं असं नाही. माझ्या कामातूनच मला कामं मिळत गेली आणि माझ्या वाट्याला खूप चांगली माणसं आली, त्याच्यामुळे मला कामं मिळत गेली. आणि मी तितक्या प्रामाणिकपणे सगळी कामं करते. मला माझ्या कामावर माझं माझ्या कामावरती माझं खूप प्रेम आहे, त्यामुळे ते प्रामाणिकपणेच मला करायला आवडतं. त्याच्यामुळे मला वाटतं कामातून काम आपल्याला मिळतच जातं. सो असं स्ट्रगल मी म्हणता येणार नाही, पण बीइंग मी सगळ्यात लहान घरात, तर तसं पर्सनल लेवलला बघायला गेलं की तर थोडासा थोडासा मला त्रास झाला त्या गोष्टीचा, कारण की घरी आपण असतो तेव्हा खूप लाडवलेले, खूप पॅम्पर्ड असतो आणि मी त्यात सगळ्यात लहान असल्यामुळे, घरी अख्ख्या खानदानात लहान असल्यामुळे, तर एकटे राहण्यापासूनचा जो प्रवास आहे की कसं एकटं करणार, मग ट्रॅव्हलिंगपासून ते सगळ्याच गोष्टी नवीन होत्या.
बरोबर.
मी तेव्हा जेव्हा सुरू केलं तेव्हा मी एकवीस वर्षांचीच होते, पण मला वाटतंय ती जिद्द माझ्यात होती की मला हे करायचं आहे. आणि जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्या घरी गौराई असते, सो मला वाटतंय तो आहे कुठेतरी एक प्रभाव देवीचा किंवा ती श्रद्धा आहे कुठेतरी. इनफॅक्ट माझ्या घरी म्हणजे माझी मोठी आई आहे जी घट बसवते, आमच्या घरी घट पण बसतात, सो ती का मोठी असल्यामुळे काकी घट बसवते आणि तिचा उपवास असतो पूर्ण नऊ दिवसांचा.
बरं.
सो ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या ट्रेडिशन्स म्हणा किंवा हे सगळं कल्चरल गोष्टी ज्या आहेत आपल्या, त्या सगळ्या माझ्या घरी फॉलो केल्या जातात. त्यामुळे ते मला वाटतं त्या खूप धरून ठेवलं आहे मला त्या गोष्टींनी. आणि मला त्या सगळ्या गोष्टी आवडतात सुद्धा करायला, म्हणजे सगळे सण साजरे करायला आवडत, सगळ्या आवडतात, सगळ्या गोष्टींमध्ये मला इंटरेस्ट असतो की हे काय, हे काय, हे काय, हे काय. सो सगळं मी ते करत असते आणि त्या त्याचाच प्रभाव माझ्यावरती आहे आणि म्हणून मी हे इतकं इझिली सगळ्याच गोष्टी करू शकते.
नक्कीच. जसं कमळीच्या आयुष्यामध्ये भरपूर चढ उतार येतात किंवा ती फेस करत जाते, तसंच तू या क्षेत्रामध्ये ज्यावेळेला पदार्पण केलेलं होतंस त्यावेळेला सुद्धा अनेक जणांची तुला साथ मिळाली असेल, विशेषतः स्त्रियांची या क्षेत्रामधल्या. कोण कोण होत्या त्या ज्यांचा उल्लेख आज नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने तुला आवर्जून करायला आवडेल?
मी म्हणाले ना, मला असं वाटतं की माझी फॅमिलीच आणि माझे जवळचे मित्रमैत्रिणी.
अच्छा. पण या क्षेत्रातले कोण होते?
ह्या क्षेत्रातले असं कोणी नव्हतं, त्यामुळे मला वाटतं माझे सर आहेत सिद्धार्थ साळवी, सो त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आजपर्यंत सगळं करत आले आणि तेच आहेत माझ्यासाठी गुरु. त्यामुळे ह्या क्षेत्रात येण्यासाठीही त्यांचेच मला पूर्ण पाठिंबा पहिल्यापासूनच आहे आणि आहे. सो असं स्पेसिफिक कोणी नाही.
बरोबर, बरोबर. अ, खास करून नवरात्र उत्सव आहे म्हणून मला हा प्रश्न विचारायचा आहे आता की अ, म्हणजे ज्या पद्धतीने आता पात्र जी लिहिली जात आहेत ती सगळीच अ, स्त्री अ, प्रधान असतात आणि कुठेतरी त्याच्यामधून एकीकडे स्त्रियांचा संघर्षही त्यांना दाखवायचा असतो आणि तिचं यश सुद्धा दाखवायचं असतं.
हां,
कधी कधी असंही होतं की अ, बऱ्याचदा आपल्याला काही काही गोष्टी त्याच्यातल्या पटत नाहीत, पण त्यातला एक कुठला तरी दुवा असतो की आपल्याला तो खूप अ, म्हणजे आपल्याला आपलासा वाटतो. असा कुठला दुवा होता या मालिकेतला की जो तो?
मला वाटतं ही पात्रच इतकी स्ट्रॉंग लिहिली जातात ना स्त्रियांची की त्या ते त्याला हेच नाही. म्हणजे आता हे जेव्हा पात्र माझ्यासमोर आलं तेव्हा मला वाटलं की नाही, ही ही खूप कमालीची गोष्ट आहे. जसं मी म्हणाले, मी गावाकडे अशा मुली पाहिलेल्या आहे पाहिलेल्या आहेत ज्यांची खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आणि मला वाटतं तेच मला रिलेट होतं की मी त्यांना पाहिलेलं आहे. सो कदाचित आता मी जर हे पात्र साकारलं तर कदाचित ते मला बघून जसं हे लिहिलं जातं, आपली आपल्या स्टोरी लाईन जशा स्त्रिया स्त्री पात्रांचं लिहिलं लिहिल्या जातात, सो त्या मी जर ते पात्र साकारल्यामुळे जर कुणाला खरंच कोणीतरी कमळी खरंच असेल, तिला खरंच फील होत असेल की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण आपल्या स्वप्नांच्या मागे धावलं पाहिजे. आणि आता जसं मला कमळीला जसं गावाकडे जाऊन परत तिच्या कॉलेज बांधायचं आहे मोठं त्या मुलींसाठी ज्यांची लवकर लग्न केली जातात आणि शिक्षणाची सोय नसल्यामुळे शिक्षणाची जिद्द इतकी आहे तिची मोठी, तर मला वाटतं खरंच अशा आहेत आणि त्याच्यासाठीच हे सगळं आहे.
नक्कीच. बरं, अ, मालिका सुरू झाल्यापासून अ, किंवा ह्याच्या पूर्वीची सुद्धा जी तू मालिका केलेली होतीस तर अ, त्याच्यामध्ये सुद्धा खूप इन्स्पायरिंग काही कॅरेक्टर्स होते. तर अ, तुम्हाला सगळ्यांना बघून अशा कुठल्या मुली होत्या का की जे तुम्हाला भेटायला आलेल्या होत्या, तुमच्यापासून खूप काही गोष्टी शिकायला मी मिळत आहेत किंवा थोडंसं आम्ही तुमच्यात अ, प्रतिबिंब बघतोय, असे सगळे किती अनुभव होते?
हो, खूप खूप आहे. अजून मी सांगते ना, मी अजूनही कुठेही जाते ना तिथे जरी बायका भेटल्या तरी ती त्या मला बोलतात की आमच्या मुलीला कमळीसारखंच व्हायचंय, ती कमळीसारखं कमळीच, मी कमळी होणार हेच म्हणते. सो हेच सगळं आलंय मला वाटतं.
बरोबर.
इनफॅक्ट आमच्याकडे माझी जी आई झाली योगिनी चौक, योगिनी ताई, तिची मुलगी आहे, ती म्हणते की नाही मी कमळीच आहे. सो ती म्हणते त्यांनी मला इत ते त्या पात्राला इतकं जवळचं आणि इतकं रिलेटेबल करून घेतलं की त्यांना माहिती की नाही कमळीसारखं वागायचं आहे आपल्याला, कमळी अशी आहे, कमळी तिच्या किती शिस्तीची आहे किंवा तिची जिद्द किती मोठी आहे, तिची स्वप्न किती मोठी आहे आणि त्यासाठी धडपड करते. कितीही समोर काही आलं तरी तिचा फोकस क्लिअर आहे. सो अशी आहेत, मला भेटत असतात.
व्यक्तिशः अ, तुझ्या कुटुंबाकडून जो काही तुला वारसा मिळालेला आहे, तू जसा उल्लेख केलेला आहेस अ, की अ, आई आईचा, बहिणींचा, तर अ, पुढे जाऊन तोच जो वारसा आहे तुला समाजासाठी कशा प्रकारे वा म्हणजे वापरायचा आहे किंवा क- कारण का कलाकार जेव्हा आपण असतो तर त्यावेळेला अ- अधिकच लोकं आपल्यावरती खूप विश्वास दाखवत असतात आणि कधीतरी आपल्याला अशा काही वाटा सापडत जातात की अ, ते नक्कीच आपल्याला समाजात काहीतरी करण्यासाठी उद्युक्त करतात. तुझ्यासमोर असं काही ध्येयनिश्चिती आहे का की मुलींसाठी म्हणा किंवा तुझ्या क्षेत्रातील जे काही स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी काही करण्याची?
हो, म्हणजे ऑब्व्हियसली प्रत्येकाला वाटतंच असं करावंसं. आणि मी जसं म्हणाले की मी आईकडे ताईकडे बघत शिकून आले आहे, म्हणजे शिकत अजूनही शिकते त्यांच्याकडे बघून की काय कसं वागलं पाहिजे किंवा या. पण ह्या मला वाटतं आत्ताच्या स्त्रिया इतक्या इतक्या स्ट्रॉंग आहेत की मला वाटत नाही की त्यांचा कुठे फोकस हललाय किंवा त्यांना काहीतरी सांगण्याची गरज आहे. त्या आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये पूर्णपणे लढा देत आहेत आणि त्यांची स्वप्न पूर्ण करतायत. सो कुठेतरी मला वाटतं जशी मी मी हेच करेन की मा माझ्याकडून माझ्या पात्रातून कुणाला तरी इन्स्पायर इन्स्पिरेशन मिळेल आणि ते तसंच मी पोचवण्याचा सध्या तरी प्रयत्न करते.
बरोबर. नवरात्रोत्सव अ, कसा असतो तुझ्या घरी? अ, आणि अर्थातच गौराईबद्दल तर खूप ख्याती आहेच, पण विशेषतः हे सगळे दिवस आहेत ते कशा प्रकारे अ, पाळले जातात, साजरे केले जातात?
मी तर खरं तर खूप मिस करते सगळ्याच गोष्टी, कारण की शूटमुळे जाता येत नाही. जसं मी म्हणाले माझ्या मोठ्या आईकडे घट बसतात, सो ती घट बसवते आणि मग ते सगळं ती उपवास असतो, सगळ्याच गोष्टी असतात आणि नंतर ती नऊ दिवसांनी उपवास सोडते. सो आम्ही सगळे घट घटस्थापनेच्या दिवशी जातो तिकडे, मला जमत नाही शूट असेल तर. आणि मग नंतर पाया पडतो, सो नैवेद्य वगैरे सगळ्या गोष्टी पारंपरिक असतात.
बरोबर. अ, कधी गरबा, दांडिया किंवा भोंडला हे सगळे पारंपरिक खेळ अ, तुझ्या म्हणजे स्कूलमध्ये म्हण किंवा महाविद्यालयात वगैरे असताना कधी की
नाही, मी एक मी तर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये असल्यामुळे या सगळ्या गोष्टी काही घडल्याच नाहीत. पण मी स्किट वगैरे परफॉर्म करायचे स्कूलमध्ये, तेव्हा आम्ही भोंडला वगैरे खेळले, एवढं मला आठवतंय.
बरं.
आणि गरबा वगैरे तर कॉलेजमध्ये असताना आपण खेळलोच आहे, तो मी जायचे.
बरोबर. बरं, समाजामध्ये आजकाल आपण बघतोय अ, स्त्रियांना खूप वरती यायचं असतं. कधी-कधी अ, त्यांना थोडी दिशा सापडत नाही. अ, अनेकदा अ, म्हणजे कोणाची तरी मार्गदर्शनाची अ, गरज असते किंवा इतर कोणाच्या तरी सांगण्याचीही कधी गरज असते. अ, आपण आता शहरात सगळे वा वाढत असल्यामुळे आपल्याला खूप गोष्टींचं ज्ञान अवगत आहे. पण मग अशा ज्या व्यक्ती आहेत जे तुला पाहतायत त्यांच्यासाठी तुझं काय सांगणं असेल खरं तर?
मला असं वाटतं की आपला आपण आपला गुरु शोधला पाहिजे, जो आपल्याला योग्य मार्गदर्शन दाखवेल. तो सापडला ना की मग आपलं ध्येय आपल्याला आपल्यापासून कुणी हिरावून घेऊ शकत नाही. म्हणजे तो करेक्ट मार्गदर्शन दाखवतो आणि त्याच्या खाली आपण मग सुरू केला ना आपला प्रवास की तो खूप सोपा होतो असं मला वाटतं. सो गुरु अ, आपला कोणीतरी शोधला पाहिजे आपण.
बरोबर. तुझ्या आयुष्यामध्ये असे कुठ- अ, कोणकोणते पडाव होते की जेव्हा तुला वाटलेलं होतं आपल्याला काही स्वप्न आपल्याला पूर्ण करायची आहेत, अ, ती अ, तू पूर्ण साध्य केलेली आहेस. त्याच्यानंतर ह्याच्या पुढे सुद्धा असे अनेक स्वप्न तुझेही असतील की ती तुला साध्य करायची आहेत, तर ती काय आहेत?
<chuckles> ती मी आत्ता सांगणार नाही. ती तुम्हाला माझ्या लाईफच्या प्रत्येक अ, स्टेजवरती बघायला मिळणारच आहेत. सो ते मी आत्ता असं असं सांगू शकत नाही.
बरोबर. बरं, पण मग स्वप्न जी पूर्ण झालेली आहेत ती अशी कोणकोणती आहेत?
जर हे माझं करिअर, हेच माझं स्वप्न होतं की मला हे ह्यात करिअर करायचं आहे, ॲक्टिंग क्षेत्रात, अ, अभिनय क्षेत्रात काम करायचं आहे. सो ते स्वप्न माझं हळूहळू मी पूर्ण करतीये.
बरोबर. तुझ्या क्षेत्रातल्या ज्या स्त्रिया आहेत, अ, खास करून म्हणजे बॅक आर्टिस्ट असतील, बॅक स्टेज आर्टिस्ट म्हण किंवा ऑफ the camera म्हण, त्यांचं जेव्हा तू काम पाहतेस ते सुद्धा खूप हेक्टिक असतं.
हो.
त्यांच्यासोबत तू संवाद साधतेस अ, त्यावेळेला हो, तर तेव्हा त्यांच्याकडे पाहून सुद्धा अ, काय काय गोष्टी तुला जाणवत आहेत या क्षेत्राविषयी?
हो, मी सतत म्हणजे हं. नाही, खूप त्यांच्याकडे बघून मला खूप शिकायला मिळते. म्हणाले ना की आमच्या सेटवरती खूप खूप जणी आहेत ज्या कुठून कुठून लांब लांबून येतात. सो हीच खूप मोठी गोष्ट आहे की त्या कितीही लेट पॅकअप झाली तरी त्यांच्यात जिद्द आहे. मी जसं म्हणाले की कुणी आजकालच्या स्त्रिया ज्या आहेत त्यांना कुणी थांबवू शकत नाही. त्यांना माहिती आहे त्यांना काय करायचं आहे. आणि त्यांची आता मी म्हणाले जसं आमच्या सगळ्या हेअर ड्रेसर्स आहेत किंवा कॉस्ट्युम डिपार्टमेंटमध्ये त्या सगळ्या मुली ज्या आहेत त्या खूप लहान लहान आहेत, माझ्यापेक्षाही लहान वयाच्या आहेत.
बरं.
पण त्यांची स्वप्न, त्यांचे फोकस क्लिअर असल्यामुळे त्या म्हणजे आता त्यांना कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे कितीही लेट पॅकअप झालं किंवा काही झालं किंवा सकाळी लवकर यायचं असेल, त्या सगळ्या तितक्याच जोशात आणि तितक्या तयारीत असतात.
बरोबर. कमळीच्या आयुष्यात अ, जसं आम्ही पाहतो पडद्यावरती खूप लाईफ चेंजिंग मोमेंट्स दर अ, म्हणजे सीनला येत असतात. इथे प्रत्यक्षामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये असे लाईफ चेंजिंग मोमेंट कोणते होते अ, ज्यामुळे तुला अ, जिद्द तुझी बळावलेली होती, तुला सतत या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठीही तुला सतत प्रेरणा देत राहिली, असे कोणकोणते मोमेंट्स होते?
अ, मला वाटतं अ, परत मी त्याकडेच वळेन की माझी फॅमिली, म्हणजे माझ्या फॅमिलीचा इतका सपोर्ट असल्यामुळे मी सगळ्या खूप गोष्टी सुरळीत आणि शांत डोक्याने सगळं करू शकते. मला जे हवंय ते मी करू शकते. त्यामुळे अ, असे म्हणणार नाही की मला खूप जास्त कुठल्या गोष्टीचा त्रास किंवा प्रेशर आलं. खूप गोष्टी नशिबाने आणि माझ्या प्रामाणिकपणामुळे मे बी सगळ्या खूप सुरळीत आजपर्यंत झाल्यात आणि इथून पुढेही असतील, मला खात्री आहे.
बरोबर. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण जसं देवीचा जागर करतो, अ, या मुलाखतीच्या माध्यमातून अ, जर का काही प्रेक्षकांसाठी तुला काही सांगणं असेल तर तो एक जागर रूपात काय असणार आहे?
मला वाटतं प्रत्येक प्रत्येक स्त्री ही प्र एक देवीचं स्वरूपच असते आणि तिची जिद्द, तिची स्वप्न हेच सगळ्यात मोठं तिच्यासाठी देण आहे. आणि अ, स्त्री जे करू शकते ते कुणीच करू शकत नाही मला वाटतंय. म्हणजे एका स्त्रीमध्ये जी पॉवर असते काही करण्याची, तर ती कुणाच्यातही नाही आहे. आणि त्या त्या पाव त्या पॉवरचा तिला करेक्ट यूज कसा करायचा हे तिला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ते तुम्ही करेक्ट यूज करा, तुमची मोठी मोठी स्वप्न बघा आणि सगळी स्वप्न पूर्ण करा.
नक्कीच. अगदीच अ, शेवटचा माझा प्रश्न आहे की अ, आता कुठेतरी ठाणे आणि पनवेल हे अंतर जे आहे ते थोडंसं आता जवळ आलेलं आहे आणि अर्थातच तुझं शूटिंग पण त्यामुळे तो वेळ थोडा तुझा वाचतोय त्या निमित्ताने. पण सध्याचे आता जे काही शूटिंगचे जे काही तास वगैरे आहेत तुझे, ते कसं आता मॅनेज करतेस? किती तासांचं सगळं तुझं आता स्केड्यूल आहे?
नाही, खूप हेक्टिकच सुरू आहे. पनवेल आणि ठाणे अजिबात जवळ आलेलं नाही असं मला अजिबात वाटत नाही.
नाही.
खूपच लांब आहे ते माझ्यासाठी अजूनही, कितीही झालं तरी लांबच आहे. कारण की काय होतं, पंधरा ऑलमोस्ट ते बारा तेरा चौदा तास शूटिंग केल्यानंतर एवढं ट्रॅव्हलिंग करून घरी जाणं पॉसिबलच नाही. त्यामुळे मी इथे शिफ्ट झाले.
बरं.
त्यामुळे ते काही होऊ शकत नाही, ट्रॅव्हलिंग होऊ शकत नाही, तर मग आरामच मिळणार नाही. कारण झोपेचा कमी वेळ, जेवणाचा कमी वेळ, ह्या सगळ्याच गोष्टी हेक्टिक शूट असल्यामुळे सगळं सुरू आहे. त्यामुळे काही नाही, ते तीच तीच जिद्द आहे की हे सगळं करायचं आहे आपल्या स्वप्नांसाठी.
येस. ज्या पद्धतीने आम्ही पाहतोय की कमळीची जी सगळी स्वप्न पूर्ण होत आहेत आणि ती आपापल्या स्वप्नांकडे कूच करते, तशीच विजया बाबर जी प्रत्यक्ष आयुष्यातली तिने जे जे काही इच्छित असतील ते ती सगळं तिला साध्य मिळू दे, तिला सदिच्छा, आणि हेच देवीकडे सुद्धा मागणं आहे. तू अगदी वेळात वेळ काढून आणि तुझ्या शूटिंगच्या या व्यस्त दिनचर्येतून सहभागी झालीस, यासाठी अगदी मी तुझे मनापासून आभार मानतो. Thank you so much. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.